नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. पंचवीस जून दोन हजार पंचवीस, वार बुधवार. तर या दिवशी आलेले आहे दर्श अमावस्या. तर अमावस्या ही चोवीस जूनला संध्याकाळी सात वाजेपासूनच सुरू होणार असून ती पंचवीस जूनला दुपारी चार वाजून दोन मिनिटांनी संपणार आहे. पण उदय तिथीनुसार अमावस्या ही आपण पंचवीस तारखेलाच साजरी करणार आहोत. तर पंचवीस तारखेचा संपूर्ण दिवस हा आपल्याला उपाय आणि सेवा करण्यासाठी आहे. अमावस्याच्या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो, आपल्या पितरांची देखील सेवा करत असतो. तर असाच एक उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही चोवीस तारखेला संध्याकाळी देखील सात नंतर करू शकता किंवा पंचवीस तारखेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर तो कोणता उपाय आणि कशा प्रकारे करायचा आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, अमावस्या तिथी ही आपल्या पितरांसाठी समर्पित असते आणि या दिवशी आपल्या पितरांची सेवा आणि आपल्या पितरांसाठी काही उपाय देखील या दिवशी केले जातात. त्यांचा कृपाशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी आपण या दिवशी त्यांची सेवा ही आवर्जून करावी. तसेच या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये कर्पूर होम आपल्याला करायचा आहे. तर कर्पूर म्हणजेच कापूर आणि कापराचा होम आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर यासाठी आपल्याला एक नारळ घे घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला कापूर ठेवून ते जाळायचे असते आणि त्यासोबतच आपल्याला मंत्रजाप देखील करायचा असतो. तर यालाच कर्पूर होम असे म्हटले जाते. तर ही सेवा प्रत्येक अमावस्याला देखील तुम्ही करू शकता. आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे आणि वाईट शक्ती असेल किंवा वाईट बाधा असेल तर ती जाण्यासाठी घरामध्ये ही सेवा केली जाते. आणि त्यासोबतच ही सेवा आपल्याला संध्याकाळीच करायची आहे, पण ज्यांना शक्य नसेल तर त्यांनी दिवसभरामध्ये केव्हाही केली तरीही चालेल, पण संध्याकाळी केली तर अतिउत्तम. कारण संध्याकाळी माता लक्ष्मी ही घरामध्ये येण्याची वेळ असते आणि तुम्ही जर हा उपाय संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळीच हा उपाय केला तर अतिउत्तम, नक्कीच घरातील दरिद्री ही दूर होईल. तर या उपायासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. त्यासोबतच तुम्ही एक ताट किंवा एक नार प्लेट देखील घेऊ शकता आणि त्यावरती आपल्याला शेंडी देवाकडे करून नारळ हा आपल्याला त्या प्लेटवर ठेवायचा आहे. तर देवघरासमोर बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सात कापूरवड्या घ्यायच्या आहे. तर भीमसेनी कापूर किंवा साधा कापूर घेतला तरीही चालेल. त्यानंतर एक कापूरवडी आपल्याला त्या नारळावर ठेवायची आहे. नारळाची साल न काढताच आपल्याला हा नारळ घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो कापूर आपल्याला त्या नारळावर एक कापूर ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे. तो शांत होण्याआधीच आपल्याला दुसरा एक कापूर जाळायचा आहे. तर असं एक एक करून आपल्याला सात कापूर त्यावरती जाळायचा आहे. तसेच आपल्या उजव्या हातामध्ये एक माळ घेऊन आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण देखील करायचे आहे. तर कापूर शांत होईपर्यंत आपल्याला नामस्मरण करायचं आहे. तर या उपायाने काय होतं तर बघा, जो कोणी ही सेवा करतो त्यांच्या घरामध्ये कटकट असेल किंवा वादविवाद घरामध्ये होत असतील, मुलं चिडचिड करतात, दरिद्रता, तर या सर्व गोष्टी दूर होतील. आणि जेव्हा घरामध्ये कर्पूर होम करतात तेव्हा त्याच्या सात्विक लहरी घरामध्ये येतात आणि वाईट ज्या काही गोष्टी असतील तर त्या सर्व नष्ट होतात. तसेच तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर घरातील कोणीही ही सेवा करू शकतं. तर रोज आपल्याला सात कापूर नारळावर जाळायचे आहेत. तर या अमावस्येपासून ते आपल्याला पौर्णिमेपर्यंत म्हणजे पंधरा दिवस ही सेवा रोज संध्याकाळी करायची आहे. आणि हा उपाय करत असताना या पंधरा दिवसामध्ये जर आपल्या नारळाला तडा गेला तर तुम्ही तो नारळ बदला आणि ज्या नारळाला तडा गेलेला आहे तर तो नारळ विसर्जित करा आणि दुसरा नारळ घेऊन त्यावरती आपल्याला ही पौर्णिमेपर्यंत ही सेवा करायची आहे. आणि तडा नाही गेला तर तो नारळ शेवटच्या दिवशी तो फोडून घरामध्ये तुम्ही खाऊ शकता. नारळामुळे मुळे सर्व नकारात्मकता, वाईट लहरी, वाईट बाधा ही कमी होते आणि सात्विक लहरी आकृष्ट करण्याचं काम करते. तर असं आपल्याला पाच अमावस्या करायचं आहे, म्हणजेच अमावस्या ते पौर्णिमा, अमावस्येपासून ते पौर्णिमेपर्यंत रोज आपल्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये नारळावरती कापूर प्रज्वलित करायचा आहे, म्हणजेच कर्पूर होम आपल्याला करायचा आहे. तर नक्कीच आपल्याला चांगला अनुभव बघायला मिळेल. ज्या घरामध्ये वाईट बाधा, नकारात्मकता, वाईट शक्ती असेल तर ती दूर होऊन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. तर अवश्य तुम्ही या अमावस्येपासून ते पौर्णिमेपर्यंत असं पाच अमावस्या तुम्ही हा कर्पूर होम करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.